पीक विमा, पीक कर्ज पुरवठा आणि नैसर्गिक आपत्तीचे पंचनामे करण्यासाठी पीक पाहणी नोंदवणं अत्यंत आवश्यक आहे. माझी शेती माझा सातबारा मीच नोंदवणार माझा पीक पेरा या धोरणानुसार जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील पिकांची नोंद ई पीक पाहणी अॅपच्या माध्यमातून पूर्ण करावी, असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलंय.
शेतकऱ्यांच्या दृष्टीनं विविध कामांसाठी सातबारा उतार्यावर पिकांची नोंद असणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आता शासनानं ई पीक पाहणीसाठी ॲप उपलब्ध करून दिलंय. आपल्या शिवारात जाऊन या ॲपद्वारे पिकांचे फोटो अपलोड करून पिकाची नोंद करायची आहे. माझी शेती माझा सातबारा मीच नोंदवणार माझा पीक पेरा या धोरणानुसार शेतकऱ्यांनी 15 जानेवारीपर्यंत संबंधित ॲपच्या माध्यमातून पीक पाहणीची नोंद करावी, असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलंय. नैसर्गिक आपत्तीचे पंचनामे, पीक कर्ज पुरवठा आणि पीक विमा यासाठी पिकाची नोंद सातबारा उतार्यावर असणं आवश्यक आहे.